नवापूर धुळे सुरत महामार्गावर एसटी बसचा भीषण अपघात, वीस ते पंचवीस प्रवासी गंभीर जखमी. काल सायंकाळी सुमारे सहा वाजेच्या सुमारास नवापूर जवळील कोंडाईबारी घाटात एक भीषण अपघात घडला. धुळेहून सुरतच्या दिशेने जात असलेली महाराष्ट्र राज्य परिवहन मंडळाची एम एच वीस बी एन चाळीस एकोणपन्नास एस टी बस चालकाचा ताबा सुटल्यामुळे सुमारे दहा ते पंधरा फूट खाली रस्त्यावर कोसळली. या अपघातात बसमधील त्रेचाळीस प्रवाशांपैकी वीस ते पंचवीस प्रवासी गंभीर जखमी झाले असून काहींची प्रकृती चिंताजनक असल्याचं वृत्त आहे. प्रत्यक्षदर्शी प्रवाशांच्या माहितीनुसार बस सायंकाळच्या वेळी भरधाव वेगात होती. कोंडाईबारी घाटातील वळणावर चालकाचा बसवरील ताबा सुटला आणि बस थेट रस्त्याच्या संरक्षण कड्याला धडकून खाली धुळेच्या दिशेने जाणाऱ्या रस्त्यावर आदळली. घटनेनंतर काही क्षणातच स्थानिक ग्रामस्थांनी घटनास्थळी धाव घेतली व जखमी प्रवाशांना बाहेर काढण्यासाठी बचाव कार्य सुरू केले. काही प्रवासी बसमध्ये अडकले होते, त्यांना स्थानिकांच्या मदतीने बाहेर काढण्यात आले. गंभीर जखमी प्रवाशांना तातडीने एकशे आठ रुग्णवाहिकेमार्फत दहिवेल येथील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. किरकोळ जखमींना विसरवाडी येथील ग्रामीण रुग्णालयात नेण्यात आले असून अत्यवस्थ प्रवाशांना नंदुरबार जिल्हा रुग्णालय व धुळे शासकीय रुग्णालयात हलवण्यात आले आहे. या भीषण अपघातामुळे परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. अपघाताच्या ठिकाणी मोठा जमाव झाला होता. पोलीस प्रशासनाने घटनास्थळी धाव घेऊन वाहतूक सुरळीत करण्याचा प्रयत्न केले. अपघाताचे नेमके कारण शोधण्यासाठी पोलीस तपास सुरू आहे. mdtv news साठी प्रतिनिधी अमोल भावसार, नवापूर.